Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्कीन केअर टिप्स बघणार आहोत. थंडीच्या सीझनमध्ये 9 घरगुती उपाय, त्वचा राहील मऊ व चमकदार, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. थंडीच्या सीझनमध्ये 9 घरगुती उपाय करून स्किन राहील मुलायम व चेहरा नाही राहणार कोरडा व शुष्क. थंडीच्या सीझनमध्ये आपण घरगुती 9 उपाय करून आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची ते पाहूया. थंडीमध्ये आपली स्किन कोरडी पडून त्याची चमक कमी होते, त्यामुळे आपला चेहरा सुरकुतलेला दिसतो. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावणे जरुरीचे आहे. तसे पाहिले तर त्वचेच्या रक्षणासाठी घरगुती उपचार चांगले मानले जातात, कारण की ते प्रभावी मानले जातात. त्यांचे साईड इफेक्ट काहीसुद्धा होत नाहीत. केळ्याचा फेस पॅक. आपली स्किन कोरडी आहे तर त्यासाठी केळ्याचा फेस पॅक वापरू शकता. आपल्याला फक्त केळे कुस्करून घ्यायचे आहे. मग त्यामध्ये दूध, मध, लिंबू रस घालून मिक्स करून चेहऱ्यावरती लावायचं आहे. मग पॅक सुकल्यानंतर साध्या पाण्याने चेहरा धुवायचा आहे. त्यामुळे स्किन मऊ व चमकदार होते. बदामाचे तेल. आपण आपल्या चेहऱ्यावरती बदामाचे तेल लावून मालिश करू शकतो. त्यामुळे आपल्याला चांगले इफेक्ट पाहायला मिळतात. त्यामुळे चेहऱ्यावरील चमक व मुलायमपणा चांगला राहील. मध व अंडे. मध व अंडे आपली स्किन सॉफ्ट ठेवण्यास मदत ठेवते. मध व अंडे मिक्स करून त्याचा फेस मास्क बनवून आपल्या चेहऱ्यावरती लावून 10 मिनिटांनंतर पाण्याने स्वच्छ धुवून टाका. ओटमील व दूध. थोडे ओटमील व दूध मिक्स करून त्याची पेस्ट बनवून चेहऱ्यावरती लावावी. मग काही मिनिटांनंतर स्वच्छ पाण्याने धुवावी. त्यामुळे डेड स्किन निघून जाईल व चेहरा अगदी चमकदार व सुंदर दिसेल. काकडी. काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते. काकडी आपण डायरेक्ट खाऊ शकतो किंवा चेहऱ्यावरती लावू शकतो. त्यामुळे चेहरा छान मऊ राहील. नारळाचे तेल. कोरडी त्वचा व निस्तेज त्वचेसाठी नारळाचे तेल मॉइश्चरायझर म्हणून चांगले काम करते. आपण सुद्धा हा उपाय करू शकता. Aloe vera. Aloe vera gel मॉइश्चरायझरच्या रूपामध्ये एकदम चांगला उपाय आहे. त्यामुळे स्किनवरील मुरूम व सुरकुत्या दूर होण्यास मदत होते. दूध. दुधामध्ये अँटीऑक्सिडंट व लॅक्टिक ॲसिड भरपूर प्रमाणात आहे. त्यामध्ये पोपई, बदाम, हळद मिक्स करून फेसवरती लावावे. त्यामुळे स्किनचा रंग उजळून येतो व काळे डाग निघून जाण्यास मदत होते. आपल्या स्किनला नेहमी हायड्रेट करा. त्यामुळे शरीरातील टॉक्सिन निघून जातात. असे म्हणतात की महिलांनी रोज दिवसातून 1.6 लिटर पाणी पिले पाहिजे व पुरुषांनी 2 लिटर पाणी पिले पाहिजे.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.